तपास केला. जे मूळपासून मी सांगतोय की त्यावेळेस एस पी, या भागातले डीवायएसपी आणि पोलीस प्रशासनातले जे काही त्या पोलीस स्टेशन मधले प्रशासन होतं, त्यांचे सीडीआर तपासले, ह्या सगळ्या गोष्टी बाहेर केली. पण ह्यांनी जेव्हा एस पी साहेबांसोबत चर्चा केली तर त्यांना असं लक्षात आलं की सहा ते चौदा पासून या वेळेच्या ह्याच्यामधला तपासाचं त्यांना काही लक्षात येत नाही. मग त्या कालावधीमध्ये किंवा आता सुद्धा जे लोक ह्या आरोपींना जे मदत करत होते आणि जे रेकॉर्डवरती आले, म्हणजे ज्यांनी पैसे ट्रान्झॅक्शन ज्यांनी केलं, तो डॉक्टर वायबसे म्हणून आहे, ज्याच्या गाडीमध्ये एक व्हीआयपी ट्रीटमेंट सारखं त्यांना सोडत आलं, तो शिवलिंग मोराळे आहे. अजून एक व्यक्ती जेव्हा ह्यांचे कुटुंबाला पोलीस स्टेशनच्या तिथे ज्यांनी दम दिलं, आरोपीचे फोटो दाखवतो म्हणून हे वारंवार सांगतात, काय बालाजी तांदळे म्हणून, हे आतापर्यंत या गुन्ह्यामध्ये का घेतलं नाही हा प्रश्न आहे. आणि हे खऱ्या अर्थाने बरोबर आहे, जे की त्यांचं कुटुंब स्वतः सांगते किंवा ते रेकॉर्डवरती कुठंतरी आले, एक तर मीडियावरती सोडताना आलाय, व तुला कुठं सापडला काय नाही, तुला कुणी फोन केला, तुला कुणी सोडायला सांगितलं, हे सगळं आजाद फिरतात आणि परत व्हिडिओ करून सांगतात की मी मला जाताना गाडीत भेटले होते म्हणून. हा मूळ आहे ह्याचा काय आहे, मी पहिल्या दिवशी पासून हा विषय जे मानतोय ना, या तपास सीआयडी कडे गेल्यापासून आता व्यवस्थित सरकारने गेलं तर तो चालू आहे, पण कुठं ना कुठं या यंत्रणेला तपासापासून किंवा हे जे काही लोक आहेत जे वाल्मिक कराडच्या सोबत आहेत आणि हा गुन्हा झाल्याच्या नंतर जे काही मदत त्यांना त्या अटक होईपर्यंत इकडं तिकडं फिरवत होते, ही जे लोक हे जे काही रेकॉर्डवरती आले ह्यांना कुठेतरी मदत होती असं मला वाटतं. आणि या मदत करण्यामध्ये त्यांचे निकटवर्ती जे आहेत धनंजय मुंडे साहेब यांनी स्वतःच सांगितलं होतं, सगळा महाराष्ट्र त्यांना म्हणतोय की नैतिकता दाखवून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, तेव्हा मग प्रशासनाला पूर्ण मोकळा श्वास भेटेल. आणि हे जे काही ज्यांनी या आरोपींना मदत केलेली आहे त्यांना अटक म्हणजे गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे. आज सुद्धा म्हणजे वारंवार या गावामध्ये आम्हाला सर्वांना यावं लागतं, प्रशासन आश्वासन देतं, तुम्ही म्हणतात परत आम्ही राजकारण करतो, पण एक कुटुंब आणि ते गावकरी जर सर्व तिथं बसले असतील, लहान लहान लेकरं त्यांचे बसलेले, हे बघ या ताईची उद्या एक शेवटचा पेपर राहिला बारावीचा, तरी सुद्धा हे त्यांचे भाऊ, त्यांचे पूर्ण परिवार, त्यांचे सर्व गावातले सर्व म्हणजे लोक फक्त काय सांगतात की जे काही उलट सुलट सांगत नाहीत, की जे आढळतंय कुठंतरी, जे उलट कुठं मीडियावरती दिसलं जातं त्यांना सरेंडर करताना वाल्मिक कराडला ते डॉक्टर काय नाव वायबसे असतील, पैसे ट्रान्सफर करतात का अटक ह्यांना कर, ह्यांना ती दादागिरी ते बालाजी तांदळेंनी केली होती, ते वारंवार सांगतात.
मग कुठं ह्याला कागदावर घेतलं का तपासाला बोलवलं, हा संशय येतो. आणि कुठंतरी मग अडचण परत या तपासामध्ये येऊ नये, कारण ही सर्व मंडळी पैशाने खूप दानशूर, म्हणजे दानशूरपेक्षा पैशाने चांगले. मग कुठं ना कुठं कसा तपास थांबवता येईल ह्यांचा प्रयत्न होईल. त्यांना मुळे ह्यांना गुन्ह्यात घेतलं पाहिजे, अटक झाली पाहिजे. हे बघा, पोलिसांना तपासायचं असेल, जर तो माणूस जिवंत असला तर चोवीस तासामध्ये तो सापडेल. माझं मत तसं काही प्रकरण आधीचे जर बघितले तर जो माणूस नसेलच तो काय सापडणार, हा मूळ विषय ह्याच्यातला. म्हणून ह्या सर्व तपासामध्ये अजून काही खालीवर होऊ नये, जे काही मोबाईल सापडले नाही की अनेक अजून काही विषय असतील. आता ह्या सगळे तिन्ही जणांचं बोललं हे सगळं बघितलंय लोकांनी, त्याच्यामुळे त्यांना गुन्ह्यात घेतलं पाहिजे, अटक झाली पाहिजे. मी तुम्हाला आत्ताच बोलताना सांगितलं, जो माणूस जिवंत आहे तो पोलिसने ठरवलं तर चोवीस तासात सापडू शकतो, म्हणजे काहीतरी त्याच्या जीवाला झाला असणार.
काल राजेश्वर चव्हाणांनी असं एक वक्तव्य केलं आहे की आमच्या नेत्यावर जर आरोप कराल तर आम्ही जास्त तसं उत्तर देऊ.
हे बघा, आम्ही ह्याच्यामध्ये सुरुवातीपासून राजकारण करत नाही. तपासाची दिशा किंवा गावात आल्यानंतर जे ते त्यांचे कुटुंबाचे लोक सांगतात किंवा जी परिस्थिती एक लोकप्रतिनिधी म्हणून येते, तुम्ही आरोप करा, काय हरकत नाही, पण आम्ही सातत्याने सांगतो, सभागृहामध्ये हा पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा विषय झाला असेल की सर्व पक्षाचे आमदार बोलले, मग तिथं काय राजकारण दिसलं? म्हणजे आम्ही विरोधी बाकावरती सत्ताधारी सुद्धा ह्या विषयावरती तडतडीने बोलले की कुठं सगळ्यांनी माहिती घेतलीच असेल ना. एखादा लोकप्रतिनिधी सभागृहात गेल्यानंतर तो सुद्धा पूर्ण माहिती घेऊन विश्वासाने त्या विषयावरती मांडतो.
या देशमुख कुटुंबाला प्रतिपूर्ण न्याय मागण्यासाठी आंदोलन आणि उपोषण.
हीच वस्तुस्थिती आहे ना, हीच वस्तुस्थिती आहे की काही लोकांमुळेच काही लोकांमुळे हा सगळा विषय पुढे येतो. मग अशा लोकांनी जर राजीनामे दिले तर ह्या तपासामध्ये प्रशासन सुद्धा मोकळी श्वास घेईल आणि पूर्ण ताकदीने काम करेल.